नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या वेळी आपण बघणार आहोत Flipkartचा बिग बिलियन डे सेल चालू आहे. तर तुम्हाला आयफोन वगैरे बुक करायचं असेल, आज सेल चालू होतो आहे, तर त्यासाठी कार्ड कसं सेव्ह करायचं Flipkartच्या ॲपमध्ये. तर बघा, डायरेक्टली आपण गेलो ॲपमध्ये माझ्या, तर इथं तुम्हाला कार्ड सेक्शनला सेव्ह दाखवत नाही कार्ड, किंवा तिथं ऑप्शन जरी असला सेव्हचा तर डायरेक्टली सेव्ह होत नाही. इथून बघा, मी क्लिक करतो आहे पण कार्ड सेव्हचा काय ऑप्शन येत नाही आहे. तर ह्यासाठी काय करायचं आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कार्ड कसं सेव्ह करायचं Flipkartच्या ॲपमध्ये. तर त्यासाठी तुम्ही काय करा, एखादी छोटी वस्तू ती सर्च करा, म्हणजे तुम्हाला ही ऑर्डर करून किंवा तुम्हाला घ्यायचं असेल तुम्ही ऑर्डर करा, नाही तर फक्त कार्ड सेव्ह करण्यासाठी एक 100-200 रुपये वस्तू आहे. तर मी वॉलेट सर्च केलं आहे, तर मी ते बघतो आता एक कमी प्राईजवालं तुम्हाला दाखवण्यासाठी. तर आज ही प्राईस जास्त दाखवते तुम्हाला, आपल्या कमी प्राईससाठी पाहिजे फक्त कार्ड सेव्ह करण्यासाठी. तर वर फिल्टरचा ऑप्शन असतो बघा आपल्या ॲपच्या वर, म्हणजे फिल्टर म्हणून. तर आता सगळे जास्त प्राईसचे आहे, तर आपल्याला ह्यापेक्षा कमी प्राईसवाले वॉलेट बघायचे फक्त बुक करण्यासाठी. त्यावर ऑप्शन आहे फिल्टरचा, त्यात प्राईस सेक्शन आहे बघा, त्यावर तुम्ही 299च्या बिलो प्राईज आहे ती सिलेक्ट करा आणि अप्लाय करा. ते अप्लाय केल्यानंतर बघा कमी प्राईजवाले वॉलेट आले, 190वाले, 159, 230वाले. तर यातलं एखादं आपण आता ऑर्डर प्लेस करू, याची एखादं आपण बाय करू, म्हणजे घेऊन टाकू, ऑर्डर प्लेस करू. हे वाल्याचे मी ना बाय नाव करतो, 179 प्राईज आहे, तर बाय ॲट 179 म्हणजे 179. आणि त्यानंतर कंटिन्यू बटनावर क्लिक करतो. तर आता बघा पेमेंटचा ऑप्शन आला आहे, तर तुम्ही इथं debitcard ATM कार्डवर क्लिक करा ऑप्शन, ह्याने तुम्हाला पेमेंट करायचं आहे. तर इथं खाली तुम्ही तुमचा कार्ड नंबर आहे तो आपण टाकून घेऊया. तर आपला कार्ड नंबर टाकू आपण, debitcard आहे माझ्याकडे, असं तुम्ही क्रेडिट कार्डचं पण करू शकता. तर डेबिट कार्डचा आपण नंबर टाकून घेतो इथं. तर माझ्याकडे SBIचं debitcard आहे, त्याचा मी नंबर टाकतो. त्याच्यानंतर खाली तुमचं जे व्हॅलिडिटी कार्डचं ते इथं टाकून घ्यायचं तुम्हाला, आणि CCV number येतो तुम्हाला इथं टाकायचा आहे. आणि त्यानंतर खाली ऑप्शन बघा box secure my card RBI guideline, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि पे 186. तर 186 रुपये म्हणजे जे पेमेंट आहे तुम्हाला करायचं किती असेल तुमचं. तर आता आपली ऑर्डर ती प्लेस होत आहे, OTP येईल आपल्याला त्या नंबरवर, म्हणजे तुमच्या फोन नंबरवर त्याला कार्ड, तुमचं जे बँकेचं कार्ड त्या नंबरला लिंक येते. तर आता OTP टाकून घेऊ आपण आणि पेमेंट करूया. तो OTP टाकला मी जो आलेला आहे तो, आणि मेक पेमेंट ह्या बटनावर मी क्लिक केलं आहे. तर आता आपली ऑर्डर बघा आता ही प्लेस झालेली आहे. तर बघा इथे ग्रीन आलं आहे आपली, म्हणजे ऑर्डर आपली झालेली आहे Flipkartवरची, त्या वॉलेटची. तर आता ह्यानंतर काय करायचं आपल्याला, आता पुन्हा आपण आता चेक करू आपलं कार्ड सेव्ह झालं का नाही. तर बघा मी पुन्हा माझ्या अकाउंट सेक्शनला जातो आणि खाली बघा एकदा आपली ऑर्डर एकदा चेक करू परत आपण, ती ऑर्डर आहे आपली ती प्लेस झालेली की नाही. आणि आता खाली बघा आपण आलो पुन्हा आपल्या सेक्शनला, सेव्ह क्रेडिट कार्ड डेबिट कार्डला. तर इथे बघा कार्ड काय आपलं अजून दाखवत नाही आहे.
तर आपण आता काय करू, ती ऑर्डर आहे आपली ती कॅन्सल करू. तुम्ही ऑर्डर कॅन्सल केली किंवा नाही केली तरी पण कार्ड तसं सेव्ह होईल, पण आपल्याला फक्त कार्डसाठी करायचं म्हणून आपण ऑर्डर कॅन्सल केलेली. तर आता आपण परत आपल्या ऑर्डर सेक्शनला जाऊया आणि इथून तुम्हाला तुमची ऑर्डर आहे ती कॅन्सल करून टाकायची. बघा, ही ऑर्डर आहे मी ती कॅन्सल करतो आहे. खाली बघा ऑप्शन तुम्हाला वर गेलं तर तिथं तुम्हाला हेल्पचा ऑप्शन दिसतो आहे तुम्हाला, म्हणजे ह्या ऑर्डरच्या वर गेल्यावर तर हेल्प ह्या सेक्शनवर क्लिक करा. त्यानंतर कॅन्सल ऑर्डरवर क्लिक करा आणि ऑर्डर कॅन्सल करून तुम्ही काहीतरी रिझन द्या इथं का मला हे ऑर्डर कॅन्सल करायचं. मी कॅन्सल टाईप करतो आणि सबमिट रिक्वेस्टवर क्लिक करतो. तर माझी ऑर्डर आता बघा ही कॅन्सल झालेली आहे. म्हणजे मी जे वॉलेट बुक केलं तर ते आता पुन्हा मी माझ्या याच्यात जातो सेव्ह कार्डमध्ये, सेटिंगमध्ये जाऊन तर बघा सेव्ह debitcard credit कार्डवर मी आता क्लिक केलेलं आहे. त्यावर क्लिक करतो मी. तर बघा आता हे कार्ड आपलं सेव्ह झालं. तर तुम्ही काय करा, एक 15-20 मिनटं वेट करा किंवा अर्धा तास, त्यानंतर तुमचं कार्ड ॲटोमॅटिकली सेव्ह होईल. तर हाच ऑप्शन आहे कार्ड सेव्ह करायचा Flipkartला. म्हणजे तुम्हाला कसं काही आयफोन वगैरे बुक करायचं असेल तर तुम्ही इथून पटकन कार्डचा डिस्काउंट लावून तुम्ही बुक करू शकता. तर हे कार्ड तुम्ही डिलीट पण करू शकता. असंच तुम्ही प्रत्येक बँक म्हणजे कोणत्या पण बँकचं कार्ड तुम्ही लिंक करू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.